नमस्कार, मी सौ प्रियांका प्रशांत तिवारे, मी कोल्हापूरची आहे आणि या व्याख्यान स्पर्धेसाठी मी निवडलेला विषय आहे होय मी पण सावरकर. या दृकश्राव्य प्रणालीच्या माध्यमातून माझा आवाज ज्यांच्यापर्यंत पोहोचतोय त्या सर्वांना मी विनम्र अभिवादन करते आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पवित्र स्मृतींना मनापासून वंदन करते आणि मी माझ्या विषयाला सुरुवात करते. होय मी पण सावरकर. मित्र हो, या शब्दाचा, या वाक्याचा इतक्या अभिमानानं उच्चार करत असताना, अर्थात होय मी पण सावरकर असं म्हणत असताना मला माझ्या मानसिक कोतेपणाची, बौद्धिक मर्यादांची आणि शारीरिक क्षमतेची पूर्ण जाणीव आहे. पण तरीही स्वातंत्र्यवीर सावरकर समजून घेत असताना, त्यांचं लिखाण वाचत असताना आपण एका अशा विचारधारेच्या सानिध्यात आहोत, एका अशा विचारधारेच्या प्रवाहात आहोत जिथं केवळ आणि केवळ राष्ट्रहिताचाच विचार होता, जिथं फक्त समाज प्रबोधनासाठी नव्हे तर समाजाच्या उद्धारासाठी स्वातंत्र्यवीर सावरकरांनी उचललेली पावलं, मांडलेले विचार आणि त्यासाठी त्यांना भोगावा लागलेला आजन्म वनवास, हे सगळं बघितलं तर खरंच मनात एक उर्मी दाटून येते आणि वाटू लागतं, होय मी पण सावरकर. सावरकर, विनायक दामोदर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर, बॅरिस्टर सावरकर, क्रांतिकारक सावरकर, समाज सुधारक सावरकर, भाषाशुद्धी लिपिशुद्धी चळवळीचे प्रणेते सावरकर, समाजातल्या तळागाळातल्या वंचितांच्या वेदना जाणून त्यांना त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी लढणारे सावरकर, आपल्या विहिरीचं पाणी समाजातल्या प्रत्येक घटकाला मिळावं यासाठी झटणारे सावरकर, देवाचं दर्शन समाजातल्या प्रत्येक घटकाला घेता यावं यासाठी झगडणारे सावरकर, लेखक, कवी, नाटककार सावरकर. आणि राजकारण्यांनी नाकारलं तरी प्रत्येक भारतीयाच्या, प्रत्येक हिंदूंच्या मनात भारतरत्न हे स्थान मिळवलेले स्वातंत्र्यवीर सावरकर. बापरे, ही यादी अशीच वाढत जाईल. पण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या या बहुआयामी व्यक्तिमत्वातला एक गुण जरी मला माझ्या संपूर्ण आयुष्याची साधना म्हणून घेता आला तरी माझं आयुष्य सार्थकी लागेल असं मला वाटतं. मित्र हो, स्वातंत्र्यवीर सावरकर ज्यांचं संपूर्ण आयुष्य म्हणजे एक धगधगतं अग्निकुंड होतं, असा माणूस तावून सुलाखून निघालेल्या सोन्यासारखा न चमकता तरच नवल होतं. पण जन्मठेपेची शिक्षा भोगून आलेल्या सावरकरांचं आयुष्य सुद्धा तितकंच तेजस्वी भासतं जितकं लहानग्या विनायकचं. आणि याच उदाहरणादाखल सर्वश्रुत असणारा एक प्रसंग पुन्हा इथे नमूद करते. वय वर्ष 12, नाशिक शहरामध्ये भरलेली वक्तृत्वाची खुल्या गटाची स्पर्धा. यामध्ये विनायकपेक्षा वयानं, बुद्धीनं, अनुभवानं मोठे असणारे अनेक लोक सहभागी झाले होते. विषय स्पर्धा खुल्या गटाची होती, त्यामुळे विनायकही सहभागी झाला. विनायकच्या भाषणाला, विनायकच्या वक्तृत्वाला परीक्षकांसह संपूर्ण सभागृह टाळ्यांच्या कडकडाटाने दाद देतं.
पण बक्षिसांच्या वेळी, नंबरच्या वेळी मात्र विनायकला डावलण्यात येतं. याचं कारण सभाधीट विनायक निर्भीडपणे तिथंच परीक्षकांना विचारतो. परीक्षक सुद्धा त्याला सांगतात की बाळा, तुझं वय अजून खूप लहान आहे, ही स्पर्धा पाठांतराची नाही, वक्तृत्वाची आहे. तू केलेलं भाषण हे कोणीतरी मोठ्याने तुला लिहून दिलं असेल, ते तू पाठ केलं असशील, त्यामुळे आम्ही तुला नंबर देऊ शकत नाही, कारण ही भाषाशैली आणि हे विचार तुझे नाहीत. विनायकला हा स्वतःच्या बुद्धिमत्तेचा अपमान वाटतो. विनायक त्यांना तिथंच सांगतो, जर तुम्हाला शंका असेल तर मला उत्स्फूर्त भाषणासाठी विषय द्या, मी आत्ता इथल्या इथं त्यावरती विषय सादर करतो, तो विषय मांडतो. परीक्षक त्याला विषय देतात, काही मिनिटांचा अवधी देतात. विनायक पुन्हा तितक्याच ताकदीनं त्या विषयावरती आपलं वक्तृत्व सादर करतो. परीक्षकांना आपली चूक लक्षात येते, परीक्षक आपली चूक मान्य करतात आणि विनायकला विशेष असं परीक्षकांकडून पारितोषिक जाहीर करतात. पण सभाधीट, निर्भीड हे गुण तर आपण बघितलेच, पण विनायकचा स्वाभिमानीपणा, मानभावीपणा सुद्धा इथं नमूद होतो. विनायक त्यांना तोंडावरती सांगतो, तितक्याच नम्रपणे सांगतो की ज्या परीक्षकांमध्ये माझ्या वक्तृत्वाचं परीक्षण करण्याची ताकद नाही, जे माझ्या वक्तृत्वाचं परीक्षण करू शकत नाहीत, अशा परीक्षकांनी दिलेलं पारितोषिक मी स्वीकारू शकत नाही. मित्र, हाच विनायक वय वर्ष 14 चाफेकर बंधूंना झालेल्या फाशीमुळे अस्वस्थ होतो. आपल्या कुलदेवी समोर जाऊन प्रतिज्ञा घेतो, भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी, देशाच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मारिता मारिता मरे तो झुंजेन. आणि वयाच्या आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत, प्रायोपवेशनापर्यंत ही प्रतिज्ञा पाळतो. मित्र हो, वयाची 83 वर्ष डोळसपणे आणि तितक्याच निष्ठेनं भारत मातेवर निस्वार्थी प्रेम करणारे स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात, राजकारण्यांचं हिंदूकरण आणि हिंदूंचं सैनिकीकरण झालं पाहिजे. अहिंसा ही दुबळ्या माणसाच्या अंगी नाही तर बलवानाच्या हाती शोभून देते असं सांगणारे सावरकर म्हणतात, धर्मवेडाची नांगी ही विज्ञान बळाच्या जोरावरच ठेचली जाऊ शकते. लेखण्या मोडा आणि शस्त्र हाती घ्या या सावरकरांच्या उद्देशाचं कारण संसदेवर झालेल्या हल्ल्यानंतर समजतं. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सावरकर म्हणाले होते की देशाच्या सीमा निश्चित करा, देशाच्या सीमा निश्चित करा आणि त्या प्रबळ बनवा. मित्र हो, या सूचनेचं महत्त्व आजच्या घडीला जास्ती पटून येतं. मित्र हो, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी देशाला अनेक सूचना केल्या, पण देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा ज्या सावरकरांनी असं सांगितलं होतं की अंधश्रद्धा ही जिथं दिसेल तिथं कोणत्या धर्माची आहे हे न बघता ठेचली पाहिजे, त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांना काल परवापर्यंत आमच्या राजकारणाने धर्मांध म्हणून नाकारलं.
मित्र, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं संपूर्ण आयुष्य बघितलं की संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हे सुद्धा असेच होते का, यांचं आयुष्य सुद्धा असंच होतं का, असा प्रश्न पडू लागतो. रणनीती, समाजनीती, उत्तम विचार करण्याची क्षमता, दूरदृष्टी आणि तसं आचरण यांचा उत्कृष्ट संगम म्हणजे महाराज होते. कधी शाहिस्त्याची बोटं छाटायची, कधी सुभेदाराच्या सुनेला साडी चोळी देऊन सत्कार करून तिला परत पाठवायचं आणि कधी मिठाईच्या पेठाऱ्यांचा आधार घेऊन शत्रूच्या डोळ्यात धूळ फेकायची, हे जसं महाराजांनी स्वतःच्या आचरणातून दाखवलं तेच तर सावरकरांनी केलं. कधी बॅरिस्टर पदवी नाकारायची आणि कधी शत्रूवरती चाल करायची, कधी आपल्याच सहकाऱ्यांच्या मदतीनं सशस्त्र क्रांतीचा केतू उभारायचा, हेच तर सावरकरांनी आपल्या आचरणातून दाखवून दिलं. अशा सावरकरांना संपूर्ण स्वीकारणं तर दूर, पण संपूर्ण समजून घेण्यासाठी खरंच मला वाटतं, होय मी पण सावरकर. सावरकरांना संपूर्ण समजावून सांगण्यासाठी मला सुद्धा एक अशी चळवळ उभी करायची आहे जिथं प्रत्येकाच्या मनात हे स्फुल्लिंग पेटवायचं आहे की होय मी पण सावरकर. धन्यवाद.